झाल्यानंतर मला बऱ्याच वेळेस अपयश आलं. हा कार्यक्रम फेल झालेला आहे किंवा मुलीला शेती करायला लागते, चारा काढायला लागतोय, याचं वय झालं आहे, आता हा काही पास होत नसतो.
नमस्कार, मी प्रदीप कदम एम एच मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. नुकताच एम पी एस सीची राज्यसेवा परीक्षेचा जो काय आहे निकाल आहे तो जाहीर झालेला आहे आणि अकोले तालुक्यामधून पिंपळदरी गावातील जे दीपक सोपान मांडे जे आहेत त्यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये अठरावी रँक मिळवलेली आहे आणि मोठं यश या ठिकाणी संपादन केलेलं आहे. जवळजवळ आठव्या प्रयत्नात त्यांनी हे मोठं यश संपादन केले. आपल्यासोबत बोलायला स्वतः दीपकजी आहेत. सर्वात प्रथम तुम्हाला एम एच मराठीकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आठव्या प्रयत्नात तुम्ही हे एवढं मोठं यश संपादन केलंय. एकंदरीत तुमचा हा कोणता कठीण काळ होता, हा प्रवास कसा गेला?
Thank you. तर मी हा प्रवास दोन हजार सोळापासून चालू केला. त्यानंतर अनेक पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा असतील ह्या उत्तीर्ण करत गेलो. हा माझा जवळपास तिसरा इंटरव्ह्यू होता. मागील दोन हजार बावीस सालचा इंटरव्ह्यू माझा दोन मार्कांनी राहिलेला होता. तर ह्यावेळेस हे प्रयत्नाला यश आलेले. ही माझी आठवी पूर्वपरीक्षा होते आणि बऱ्याच वेळेस धडपड करत असताना बऱ्याच वेळेस अपयश पण आलं आणि आता शेवटचं शेवटचा टप्पा आणि पॅटर्नचा पण शेवटची एक्झाम होती, त्यानुसार मग मला ह्यावेळेस यश आलेलं आहे.
नेमका अभ्यास कसा होता? म्हणजे आम्हाला असं पण कळलंय की मध्ये मध्ये तुम्ही अभ्यास पण बंद केलेला होता, पुन्हा कसं काय चालू केला, कसा स्टार्ट केला, कुणाची प्रेरणा होती?
हो सर, हा अभ्यास करत असताना मी दोन हजार बावीस साली पूर्ण ताकदीनं ह्याच्या संदर्भात उतरलो होतो. दोन हजार बावीसला असं वाटलं होतं की मला त्यावेळेस नक्कीच पोस्ट भेटून जाईल, अगदीच क्लास वन पण भेटून जाईल. परंतु त्यावेळेस मला काही इंटरव्ह्यू आणि मुलाखत रिटर्नमध्ये मार्क्स कमी आल्या कारणानं मी पूर्ण माझा त्यावेळेस रँक चारशेच्या पण खाली गेला. आणि त्यावेळेस मी विचार केला की आता आपल्याकडून होणार नाही, परंतु मला माझे आईवडील असतील, माझी पत्नी असतील आणि माझे प्रमुख म्हणजे मित्र, ह्या सर्वांनी सांगितलं की तू एक अटेम्प्ट दे. कारण की त्यावेळेस माझी तेवीसची पूर्वपरीक्षा झालेली होती आणि ती पण फेल झालेलो होतो. तर मला सगळ्यांनी बोलले की तू एक अटेम्प्ट दे आणि ह्या अटेम्प्टनंतर तू ठरव की तुला काय करायचं. तर मग मी पूर्ण एक महिनाभर गॅप घेतला आणि त्यानंतर परत एकदा चांगल्या तयारीला सुरुवात केली आणि मग त्याच्यामुळं मला हे यश येत गेलं.
अभ्यास कसा होता, म्हणजे दिवसभर दिवसाचे किती तास अभ्यास करत होतात?
मी सकाळी जवळपास साडेपाचला उठायचं. साडेपाचला उठून म्हणजे इथं असतानाचा साडेपाचला उठून घरी थोडंफार अर्धा तासभर घरच्यांना मदत करायची, एक आपला विरंगुळा म्हणून. त्यानंतर आंघोळ वगैरे करून सहा साडेसहा वाजता आपल्या वरती एक रूम आहे तिथं जाऊन बसायचं. त्यानंतर तिथं सहा ते दहा अभ्यास करायचा. दहा दहा नंतर एक अर्धा तास सुट्टी, नंतर एक ते दीड तास करायचा, परत बाराला जेवणाला यायचं, जेवण केल्यानंतर थोडी झोप घ्यायची आणि परत दोन वाजता चालू करून पाच वाजेपर्यंत परत तास तासभर मी मला एक फिरण्याचा छंद आहे किंवा निसर्गात फिरायला आवडतं, तर मी आज ह्या डोंगरांमध्ये फिरायला जायचं तासभर, तर रोजचं फिरायचं आणि परत संध्याकाळी सहा ते आठ असा अभ्यास करायचा. ॲव्हरेज डेली माझा एक सात ते आठ तास अभ्यास व्हायचा.
सध्या
हो, सात ते आठ तास, कधी कमी पण व्हायचा कधी जास्त पण जायचं, परंतु सात ते आठ सात तास ॲव्हरेज व्हायचा.
मला सांगा, पिंपळदरी सारख्या ग्रामीण गावातून, ग्रामीण भागातून राज्यसेवेसारखी M P M P S C सारखी परीक्षा देणं म्हणजे थोडंसं कठीण आहे. ते कसं नेमकी गावाचा कोणता प्रभाव पडला तुमच्यावर, कसं एकंदरीत?
खरं तर मला ह्या एक्झामबद्दल तेवढी माहिती नव्हती, परंतु मी अकोल्याला असताना माझा मित्र एक अक्षय नावाचा, तर त्याला ह्या संदर्भात माहिती होती, तर तो त्याने मला याच्या संदर्भात प्रेरित केलं. तो बोलला की आपण दोघेजण क्लासला वगैरे जाऊयात, I S I P S ते थोडे व्हिडिओ वगैरे बघायचे त्यावेळेस, आणि त्याच्यातून एक चांगली प्रेरणा मिळाली. त्यानंतर एक आठवीत असताना आमचे चुलते मुंबईला असायचे पहिले, आप्पा आणि आमचे मोठे भाऊ म्हणतो, त्यांच्याकडे गेलो होतो. तर एक मुंबई शहर बघितलं मी त्यावेळेस, नवी मुंबईत प्रामुख्यानं मुंबई शहर बघितलं, तिथलं राहणीमान रहनसहन बघितलं. तर त्यावेळेस असं वाटलं की आपण काहीतरी ह्या शहरात येण्यासाठी काय केलं पाहिजे. तर मला वाटलं मला ह्या मार्गाने हे म्हणजे कुठल्याही मोठ्या शहरात जाता येईल, एक स्वतःची ओळख बनवता येईल. तर मला ह्या माध्यमातून एक चांगली प्रेरणा मिळाली.
ज्यावेळेस एम पी एस सीचा निकाल लागला आणि तुम्हाला असं कळलं की तुम्ही अठराव्या रँकमध्ये आलात, काय भावना काय होती तेव्हा?
त्यावेळेसची भावना म्हणजे अशी होती की आम्ही चार मित्र चार मित्र इंटरव्ह्यूचा अभ्यास करत होतो. त्यात धनंजय चौधरी सर, प्रसाद मालुंजकर सर, एक परीक्षित पाटील होते आणि मी, असे आम्ही चौघजण करीत होतो. तर आमचा मित्र योगेश पाटील म्हणून होता, तर तो म्हणजे माझ्याकडे कुठलेही टेलिग्राम चॅनल नव्हते तेवढे, परंतु त्याच्या चॅनलला लवकर येत होता आणि एक मित्राने आमचा व्हिडिओ पण शूट केलेला आहे. त्यानंतर त्या त्या मित्रांचे रँक कमी आले, तर मला वाटलं आपला पण काय येत नसतो आता ह्यावेळेस. तो एकदम ओरडला की अठरा, तो व्हिडिओ आज पण माझ्याकडे. तो अठरा ओरडल्यानंतर मी मला काही कळलं नाही, परंतु माझे जे दोन मित्र होते आणि विशेष म्हणजे त्यांचा त्यावेळेस रिझल्ट गेला होता, परंतु त्यांनी एकदम एकदम मोठ्याने जल्लोषात ओरडले, त्यांनी एकदम मिठी मिठी मारली मला. त्यावेळेस तो आनंद म्हणजे मी लगेच पहिला फोन वडिलांना केला आणि मी रडत होतो. त्यानंतर मला परत दुसरा फोन लगेच गायकर साहेबांचा आला, त्यांच्याबरोबर बी म्हणजे कारण लहानपणापासून मी त्यांना बघितलेलं आहे, त्यांच्याकडून प्रेरणा घेतलेली. मी तिथं पण खूप रडलो, मला ते खूप हे वाटलं. तर अशी प्रतिक्रिया होती.
शिक्षण तुमचं पहिलीपासून ते पुढचं आतापर्यंत शिक्षण कुठं झालं?
मी पहिली ते चौथी आपल्या वाडी जिल्हा परिषदची शाळा होती तर तिथे केलेलं आहे. पाचवी ते सातवी मी चास भैरवनाथ विद्यालय चास इथं, त्यानंतर सात आठवी ते दहावी ही आपलं येडूमाता माध्यमिक विद्यालय पिंपळदरी, त्यानंतर माझी अकरावी लिंगदेवला झालेली, आता सध्या ते कॉलेजचं नाव आठवत नाही, आणि बारावी आणि पूर्ण ग्रॅज्युएशन माझं आपलं अगस्ती कॉलेजमध्ये झालेलं आहे.
आता एम पी एस सीचा तर रिझल्ट लागलेला आहे, पुढं कोणत्या विभागात जाण्याचं स्वप्न आहे?
पुढं सध्या आपल्याकडं दोन पर्याय आहेत, एक नगरविकास विभाग आणि दुसरा पोलीस विभाग. आता आपल्या रँकप्रमाणे आपल्याला दोन्हीपैकी कुठलीही पोस्टिंग मिळेल. तर आता प्रेफरन्स द्यायची वेळ आली तर एक नगरविकास विभागाचा प्रेफरन्स देण्याचा माझा मानस आहे.
बरं, एक असं होतं की तुम्ही आठ वेळा प्रयत्न करून आता सात वेळा प्रयत्न करून आता आठव्या प्रयत्नात तुम्ही यश मिळवलंय. मग काही असे तरुण तरुणी आहेत की जे पहिला दुसरा अटेम्प्ट झाला की हार मानतात, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
मी त्यांच्यासाठी हेच सांगाल की आपण पहिला प्रयत्न झाला किंवा दुसरा प्रयत्न झाला तर आपल्याला आपलं काय चुकतं हे कळत नाही, परंतु आपल्या आजूबाजूची जी मित्रमंडळी असतात त्यांना कळत असतं की आपण काय चुकतोय. तर आपण, मी म्हणतो त्यांच्या माध्यमातून आपण स्वतःचं एक रेट्रोस्पेक्शन केलं पाहिजे की त्यांच्याकडे गेलं पाहिजे, ते अनुभवी असतात, माझं काय चुकतंय किंवा मी काय वेगळं केलं पाहिजे, कुठले बुक वेगळे वाचले पाहिजे किंवा क्वेश्चन पेपर ॲनालिसिस कशा पद्धतीने केलं पाहिजे. तर ह्या संदर्भात त्या विद्यार्थ्यांनी ती केलं पाहिजे. आणि मला वाटतं की प एक किंवा दोन प्रयत्न म्हणजे ह्या याच्यात शक्य नसतं पहिल्या प्रयत्नात, किंवा असे थोडे मुलं आहेत, एक टक्का मुलं असतील की पहिल्या किंवा दुसऱ्या प्रयत्नात, परंतु ह्याला एक अनुभव यायला लागतो, एक दोन तीन किंवा चार. आता मी तर अगदी तिसऱ्या प्रयत्नापर्यंत पूर्व पण पास होत नव्हतो. तर मला वाटतं ह्याच्यात सातत्य टिकून ठेवलं पाहिजे अभ्यासामध्ये. अभ्यासामध्ये सातत्य असेल, त्यानंतर एक आपला समजा पूर्व जरी नापास झाला परंतु त्याने मुख्यचा अभ्यास त्या तेव्हापासून सुरू केला पाहिजे. मी काय करायचं की दोन हजार सोळापासून गेलेलो होतो, मी सतराला पूर्व दिली, त्यानंतर मला माहीत होतं की मी पास होत नाही, परंतु लगेच मी मुख्यचा अभ्यास चार महिन्यासाठी चालू केला. मग त्याचा फायदा किंवा त्यावेळेस मिळवलेला जो डाटा होता तो मला आत्ता वी बावीस असेल, तेवीस चोवीस असेल, तर ह्या एक्झाममध्ये त्याचा फायदा झाला. तर मला वाटतं की अभ्यासात सातत्य ठेवलं पाहिजे.
नक्कीच. अ, तुमचं लग्न कधी झालंय?
सर, माझं लग्न दोन हजार वीसमध्ये झालं आहे.
वीस मध्ये. आम्हाला असं कळतंय, म्हणजे तुमचंच एक अ, भाषण ऐकलं होतं मी अ, की गावात तुम्हाला म्हणजे तुमच्या सासऱ्यांना लोक बोलायचे की हा काहीच करत नाहीये, हा असाच फिरतोय, हा कोणती परीक्षा पास झालेला नाहीये, याला पोरगी कशाला देता, असं काही झालं होतं?
हो सर, ते म्हणजे लग्न झाल्यानंतर मला बऱ्याच वेळेस अपयश आलं.
हं,
तर आजूबाजूचे लोक, त्यांचे कोणी रिलेटिव्ज असतील तर ते बोलायचे की हा कार्यक्रम फेल झालेला आहे किंवा मुलीला शेती करायला लागते, चारा काढायला लागतोय, याचं वय झालं आहे, आता हा काही पास होत नसतो.
हं, हं, हं,
परंतु त्यांनी त्या गोष्टी माझ्यापर्यंत कधी येऊनच दिल्या नाही. म्हणजे तुम्ही ते कधी मला बोलले नाही की तुम्ही जावाई तुम्ही हेच केलं पाहिजे किंवा आमच्या मुलीला घेऊन जा तुम्ही बरोबर, किंवा ती पुण्याला राहिली पाहिजे किंवा शहरात राहिली पाहिजे.
हं,
आणि तिनं पण कधी असा हट्ट केला नाही का मला तुमच्याबरोबर यायचं आहे. म्हणजे विशेष सांगायची गोष्ट म्हणजे लग्न झाल्यापासून आम्ही फक्त कळसुबाईला फिरायला गेलेलो आहे आत्तापर्यंत एकदाच, त्याच्याशिवाय दुसरं कुठंच गेलो नाही. आणि आता रिझल्ट लागल्यानंतर किल्ले शिवनेरीवरती छत्रपतींचं दर्शन घेण्यासाठी गेलो होतो.
हं.
हो सर.
अ, मग आता जे आहे अ, नुकताच तुमचा एक जाहीर सत्कार देखील अ, गावकऱ्यांनी अ, पिंपळदरीमध्ये केला होता. काय वाटलं की जे लोक म्हणत होते की म्हणजे की हा मुलगा असाच फिरतोय वगैरे, तर त्यांनी आज तुमचा सत्कार केलाय. एक गावाचा अभिमान म्हणजे अकोले तालुक्याच्या शिरपेचा तुम्ही एक मानाचा तुरा रोवलाय, काय सांगाल?
खरं तर गावाने माझा सत्कार केला तर पिंपळदरी या गावाचं योगदान आमच्या आयुष्यात खूप मोठे, म्हणजे मलाच नाही तर माझ्या वडिलांना जी ओळख मिळाली तालुक्यामध्ये तर ती पिंपळदरी गावामुळे. आता म्हणणारे चार दोन टक्के असतात, तो तेवढा विचार करायचा नसतो, परंतु ज्यावेळेस माझा पिंपळदरी गावात तेथील नागरिकांकडून मोठा सत्कार झाला तर त्यावेळेस मन भारावून आलं की आपल्याला गावाने आजपर्यंत दिले ना, आज अजून पण आपल्याला आपल्या कर्तृत्वावरती ते एक थाप टाकतायत, म्हणून एक भारावून आलेलं होतं.
नक्कीच. अजून काही अकोले तालुक्यातील जनतेला तुम्हाला सांगायचं आहे का?
सर, अकोले तालुक्यातील जनतेला हे सांगाल की आपला भाग दुर्गम आहे, परंतु आपल्या भागातील लोकांमध्ये खूप चांगली चांगली कौशल्य आहेत. मग प्रशासकीय अधिकारीच म्हणणार नाही, परंतु उद्योजक वगैरे अनेक नावं आहेत आपल्याकडं की ज्यांनी राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्या कामातून आपला स्वतःचा ठसा उमटवला आहे. त्यात आदरणीय राहीबाई पोपेरे असतील किंवा आपले जलसंपदा खात्याचे अधिकारी आले आमच्या शेजारचे कळंबचे माननीय बाळासाहेब लांडगे सर असतील, तर ह्या लोकांनी प्रशासनामध्ये खूप मोठा एक ठसा उमटवला आहे. तर ह्या ह्यांचा आदर्श घेऊन आपण जे आपली सध्याची पिढी असेल किंवा भविष्यकाळातील पिढी असेल, ही पिढी घडवण्यासाठी ह्यांचं मार्गदर्शन घेऊन आपण प्रयत्न करायला पाहिजे.
तुमची घरची परिस्थिती कशी आहे?
सर, सध्या तर माझी घरची परिस्थिती ठीक आहे. म्हणजे मला कधीच पैशाची अडचण किंवा हे आली नाही, आणि हे मी सांगणार पण नाही की मला वडापाव खाऊन राहायची वेळ आली किंवा ह्या गोष्टी मी कधीच सांगणार नाही. मला आर्थिकदृष्ट्या प्रचंड पा पाठबळ मिळालेले मिळालेले. त्यानंतर लहानपणी आमची परिस्थिती जेमतेम होती, परंतु आपले कारखान्याचे चेअरमन आदरणीय गायकर साहेब आणि आदरणीय जनलक्ष्मीचे नवले साहेब यांच्या आधारामुळं आम्हाला आत्तापर्यंत खूप मोठं म्हणजे वडील दोन वेळेस दूध संघाचे संचालक राहिले. आता हा जो गायांचा गोठा आहे तो आदरणीय गायकर साहेबांनी त्यावेळेस एक एक दोन दोन गाय देऊन हा उभा केलेला आहे. आणि आम्हालाच नाही तर गावातल्या बऱ्याच शेतकऱ्यांना त्यांनी ह्याच्यावरती उभं केलेलं आहे. तर मग याच्यामुळं आमची परिस्थिती सुधारली आणि हा आमचा विकास झालेला आहे.
या सर्व परीक्षेच्या काळात तुमच्या पत्नीचा पाठिंबा तुम्हाला कसा होता? तुमची साथ पत्नीची कशी दिली त्यांनी?
असं सर, म्हणजे इथं जरी करत असताना तिने मला कधीच हे करा किंवा ते करा, मला इथं फिरायला जायचं आहे, तिथं फिरायला जायचं आहे, किंवा म माझ्या मनाप्रमाणे मला वाटलं तर मी कामाला यायचं, काम करायचं, तेवढाच म्हणजे एक माइंड फ्रेशनेस पण वाटायचा. तिनं कधीच मला सांगितलं नाही की आपल्याला इकडं जायचं आहे, आपल्याला तिकडं जायचं आहे. पहिले तर फर्स्ट तिचा फर्स्ट प्रेफरन्स असायचा तुम्ही तुमचा अभ्यास बघा आणि मग बाकीच्या सगळ्या गोष्टी. मधल्या काळात मी पुण्याला पण राहिलो, परंतु ती कधीच म्हटली नाही की तुम्ही जाऊ नका. ती तर उलट मला दोन हजार बावीसला ज्यावेळेस माझा रिझल्ट गेला त्यावेळेस बोलली की पुण्याला जा. त्यानंतर पुण्याला पण गेलो, राहिलो तिथं दोन तीन दिवस, पण इकडं जरा सहा महिने राहिल्यामुळे मला तिकडे करमायचंच नाही. मग मी निर्णय घेतला की परत आपलं गावी जाऊन अभ्यास करायचा. मग मी इकडे येऊन अभ्यास केलो, परंतु मला तशी अडचण किंवा मानसिक त्रास असा कधीच नाही झाला.
अ, दीपकजी मांडे यांच्या अ, पत्नी देखील आपल्यासोबत आहे. अ, ज्यावेळेस एम पी एस सी राज्यसेवेचा निकाल लागला, काय वाटलं होतं तुम्हाला?
ज्यावेळेस रिझल्ट लागला त्यावेळेस आम्ही जेवणच करत होतो. शुक्रवारी हा रिझल्ट लागला, आम्ही जेवण करत होतो. पहिला फोन नानांना आला, ते पाच दहा मिनटं रडतच होते आणि फक्त अठरावी रँक असं त्यांना म्हणता म्हणता पण येत नव्हतं का अठरावी रँकमध्ये माझं हे आलं. नंतर आम्हाला असं वाटलं की यांचा अठरा मार्कावरून रिझल्ट फेल झाला. आम्हाला पण आज आ- वाटलं नव्हतं की यांचा अठरावी रँक येईल म्हणून. आधी वाटलं आधी आधी वाटलं यांना अठरा मार्क कमीच पडले, त्याच्यामुळे ते रडू राहिले, पण ते त्यांचे आनंद अश्रू होते, यामुळे ते रडत होते. नंतर आम्ही परत त्यांनी फोन कट केला. नंतर आम्ही परत वापस त्यांना कॉल केला, तर ते म्हणे माझा अठरावी रँक आली, राज्य राज्यामध्ये मी अठरावा अठराव्या रँकमध्ये आलो. तेव्हा खूप भारी वाटलं, म्हणजे असं वाटलं पण नव्हतं का त्यांचं असं म्हणजे अठरावी रँक येईल म्हणून. खूप भारी वाटलं.
तुमचं लग्न कधी झालं होतं?
आमचं लग्न एकोणीस पाच दोन हजार वीसमध्ये झालं लग्न.
हा, लग्न जेव्हा झालं होतं तेव्हा हे काय करत होते?
हो. तेव्हा ते स्टडीज करत होते.
हा.
लग्नाच्या वेळेस पण त्यांनी मला सांगितलं होतं, मी एकच टक्का म्हणजे माझी एकच टक्का ही आहे का मी नोकरी लागन, बाकी तुला शेण आणि गायांचंच करावं लागेल, बघ तुला मान्य असलं तर.
हा.
पण मी त्यांना हो म्हटले होते, करीन मी घरचं काम. केलं पण मग त्यांनी काहीतरी करून पण दाखवलं त्याच्याबद्दल.
मग आता कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय आता.
म्हणजे सात वेळा त्यांनी अ, या परीक्षेमध्ये काही मार्कावरून हुकल्या असतील, तर तुम्हाला असं वाटलं की बाबा आता थांबूया, काही नको, काही होऊ शकत?
हो. तेव्हा हां. नाही, असं कधीच नाही वाटलं, कारण की आज त्यांना मार्क पण भरपूर पडत होते, असं कमी पण नव्हते पडत, भरपूर पडत होते, फक्त एक दोन मार्काचा फरक होता.
हा.
त्यामुळे त्यामुळे आम्हाला वाटलंच होतं हे होतीलच, कारण की जास्त मार्काचा डिफरन्स नव्हता, थोडं जात होते ते, फक्त थोड्यावरून येत होते मागं.
हा.
त्याच्यामुळे त्यांनी आम त्यांनी आम्ही घरच्यांनी पूर्ण सपोर्ट केला त्यांना, आणि आम्ही पण सांगायचो का थांबायचं, इथं पण नव्हतं आम्ही थांबू देत, पुण्यालाच अभ्यास करा, इथं पण नका थांबू. त्याच्यामुळं मग घरच्यांनी पण खूप खूप सपोर्ट केला आणि मी पण केला सपोर्ट.
तुमचा पण फुल सपोर्ट राहिलेला आहे असं त्यांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलं.
हो.
म्हणजे त्यांच्या यशामागे दुसरा वाटा हा तुमचाच आहे असं त्यांनी म्हटलंय.
अच्छा.
याच्यावरती काय म्हणणार?
हा, तसं आहेच मग, पण सगळ्यांनी घरच्यांनी पण सपोर्ट केला, मीच काय सगळ्या त्या दोघांनी पण, सासू सासरे आणि मी, आम्ही तिघांनी पण त्यांना सपोर्ट केला.
हा. हा.
मागच्या वेळेस त्यांचा रिझल्ट लागला त्यावेळेस ते गायच सोडत होते.
हा.
मी त्यांच्या मित्राचा मलाच मीच त्यांचा फोन उचलला होता की त्यांचं म्हणजे नाव आलं फक्त मेरिटच्या जरा थोडंसं खाली होतं, तरी पण ते असे पूर्ण डिप्रेशनमध्ये गेले होते, रडत होते.
हा. हा.
त्यांना आम्ही सगळ्यांनी समजवलं का आता ही अजून आहे एक म्हणजे चान्स आहे, आपण तो चान्स देऊन बघू, शेवटचा चान्स द्या, नंतर आपण विषय सोडून देऊ.
हा.
तेवढे ॲटम आम्ही त्यांना द्यायला लावली आणि त्यांनी शेवटच्या याच्यामध्ये हे के
नुकताच अ, पिंपळदरी गावकऱ्यांनी सुद्धा त्यांचा मोठा सत्कार केलेला आहे. कसं वाटतंय हे सगळं बघून आता?
सगळं बरोबर खूप भारी वाटतं. असं वाटलं पण नव्हतं का असं सत्कार होईल, एवढी मोठी मिरवणूक होईल, एवढा मोठा कार्यक्रम होईल, पण भारी वाटतं एवढं सगळं बघून.
हम्म. हम्म.
हे बाकीच्या अ, जे कोणी M P S C U P S C परीक्षा देत आहेत, काहींची त्यामध्ये लग्न पण झालेले आहेत, त्या मुलींना त्या मुलांना तुम्ही काय सांगाल, कशी साथ अ, द्यायला पाहिजे असं?
हां, ते म्हणजे ज्या मुलींचे लग्न झालेले किंवा त्यांचे mister M P S C करीत असतील तर त्यांनी फुल सपोर्ट करावा त्यांना.
हां.
घरची परिस्थिती जी असेल ती सहन केली पाहिजे. त्यांच्यापर्यंत कोणतेच प्रॉब्लेम दिले नाही जाऊ दिले नाही पाहिजे, का तर ते डिप्रेशन डिप्रेशनमध्ये जाऊ नये म्हणून. घरचे कोणते पण वादविवाद झाले, कोणी आजारी पडलेलं असेल तर ते त्यांच्यापर्यंत पोहोचू दिले नाही पाहिजे. बस एवढं सांगू शकते. आणि त्यांना फुल सपोर्ट केला पाहिजे.
आता तुम्ही एक शासकीय अधिकाऱ्याच्या पत्नी आहात असं तुम्हाला भविष्यात संबोधलं जाईल, काय वाटतंय?
<laughs> काय वा- भारी वाटतंय, बाकी काय.
एम पी एस सी राज्यसेवा परीक्षेमध्ये अ, अकोले तालुक्यातील पिंपळदरी येथील दीपक सोपान मांडे यांनी अठरावी रँक मिळवलेली आहे आणि त्यांचे वडील देखील आपल्या सोबत आहेत. काका, जेव्हा रिझल्ट लागला काय वाटलं, काय भावना होती तुमची?
मला खूप आनंद झाला रिझल्ट लागला म्हणल्यावर. त्यांनी मला पहिल्यांदाच फोन केला.
हं,
तर मला पहिला फोन आल्यावर मग मी सगळ्यांना सांगितलं.
हं,
तर तो र आधी तो रडायला लागला.
हं,
तर मला वाटलं हा नापासच झाला का काय त्याच्यात.
हं,
तर मागून म्हणला माझा अठरावा नंबर आला.
हं,
मग म्हणलं मग तू रडतो कशाला?
हं,
मग तो शांत झाला.
हं,
मग मी गायकर साहेबांना फोन केला.
हं,
माझे मित्र भाऊ पाटील नवले त्यांना फोन केला, त्यांना सांगितलं.
हं,
मग त्यांनी त्याला फोन केला
हं,
आणि मग तिथून पुढं सगळ्यांना माहिती होत गेलं बुवा असं.
हं. कसा पाठिंबा कसा होता त्यांच्या शिक्षणाला तुमचा?
शिक्षणाला मी भरपूर त्याला पाठिंबा दिला. म्हणजे त्याला समजूनच नाही दिलं का बुवा मला हे कमी पडतंय ते कमी पडतंय. तर तो हे माझ्या लक्षात आलं कधी दोन हजार सोळाला आपण काहीतरी पोराला अधिकारी केलं पाहिजे. पण त्याच्यात माझे बरेच दिवस गेले असे. मला वाटायचं आत्ता होईन मग होईन मग होईन. तो नंतर नंतर म्हणला मी हे करीतच नाही आता. पण म्हणलं नाही, हे आपल्याला आता शेवट परत एकदा करूनच पाहायचं, हे झालंच पाहिजे आपल्याला. तर त्यांनी याच्यात यश मिळवलंच शेवटला.
म्हणजे सात वेळा परीक्षेमध्ये काही मार्कांनी ज्या काही आहेत त्या हुकल्या गेल्या असं त्यांनी सांगितलं.
हा दोन मार्काने.
हा, दोन मार्कांनी. पण एकंदरीत सात वेळा जी काय आहे ती अ, मार्कांनी हुकल्या गेल्या, तेव्हा तुम्हाला असं वाटलं नाही की बाबा आता बास झालं, आता नको हे करायला?
नाही नाही मला त्याच्यात वाटलंच नाही. मी म्हणायचा एकदा का होईन होईनच, प्रयत्न केल्यावर यश मिळतंच. ते प्रयत्न मी मी लावून धरायच लावायचा त्याला. तो म्हणायचा मला असं त्रास होतो तसा होतो, पण मी त्याला थांबूनच दिलं नाही.
हम्म, हम्म,
हे झालंच पाहिजे म्हणलं आपल्याला काहीतरी.
हं.
नाही अधिकारी झाला तर मग आपल्याला घरचंच करायचं, शेवटला पाहू आपण ते.
हं. म्हणजे तुमचा मान त्यांनी राखला.
हा,
आता काय वाटतंय?
नाही आता छान वाटतं, आता काय मला काचीच गरज नाही असं वाटतं.
हां. मग
आता इथून पुढं काम करायची गरजच नाही राहिली असं मला वाटतं.
हां. काकू, तुमचा मुलगा एम पी एस राज्यसेवा परीक्षा पास झालाय, काय वाटतंय तुम्हाला?
आनंद वाटतो.
ज्यावेळेस निकाल लागला आणि तुम्हाला समजलं की अठरावी रँक आली आहे, कशी भावना?
हं. तेव्हा आम्ही झोपलोच नाही, रातभर झोपलो नाही.
हां. हां.
मग स- दुसऱ्या दिवशी सकाळचं लगेच पुण्याला गेलो.
हां.
पुण्याला गेलो आणि मग मग जाऊन आलो पुण्यावरून.
अं, कसा अभ्यास कसा होता तुमचा?
अभ्यास म्हणजे त्याचा इथं करत होता वर्षभर ना, मग आवाज नाही करायचा, काय नाही करायचा, आम्ही बोलत बोलत काहीच नव्हतो दोघेजण.
हं. हं. अ, नेमकी अभ्यास कसा करावा अ, तरुण तरुणी जे काही एम पी एस सी देतात, यू पी एस सी देतात, ते अभ्यासाचा पॅटर्न कसा असला पाहिजे आणि कोणत्या वेळी करावा, कोणत्या टायमिंगमध्ये करावा, काय सांग?
सर, सगळ्यात पहिले तर अभ्यास करण्याची पद्धत, पहिले तर आपण जे मागचे क्वेश्चन पेपर आहेत, प्रश्न कोणत्या पद्धतीने विचारले जातात हे बघितले पाहिजे.
हं. हं. हं.
एक पाच ते सहा वर्षाचं मागचं सगळं काढायचं प्रश्नपत्रिका, कोणत्या पद्धतीने त्यांना कुठल्या प्रकारच्या उत्तर अपेक्षित असतात, तर ह्याचा अभ्यास केला पाहिजे.
हं. हं.
आता मी माझ्या पद्धत माझा कसा अभ्यास केला, माझी अभ्यासाची पद्धत दरवर्षी बदलत गेलेली.
हं.
म्हणजे पहिले माझा अभ्यास असायचा बुक घ्यायचं, बुक वाचायचं, परत ते वाचायचं, परत वाचल्यानंतर त्याच्या मायक्रोनोट्स बनवायच्या आणि त्या रात रोज संध्याकाळी त्या रिवाईज करायच्या.
हं. हं.
त्या माध्यमातून माझा डेटा चांगला झाला. नंतर मला माझा एक हेमंत सोनवणे नावाचा मित्र आहे, तर त्यांनी मला सांगितलं की सर तुम्ही अभ्यास खूप करता परंतु तुम्ही मुख्यच्या पुढे जात नाही.
हं. हं.
मग ह्याच्यावरती होतं उत्तर होतं की क्वेश्चन पेपर ॲनालिसिस. मग मी ते क्वेश्चन पेपर ॲनालिसिसला घेतलं. क्वेश्चन पेपर ॲनालिसिसला ज्या वर्षी घेतलं त्याच वर्षी मी मुलाखतीला पोहोचलो दोन हजार वीस साली, आणि परंतु अपेक्षित रिझल्ट येत नव्हता. मग मी अजून एक असे व्हिडिओज असतात, तर ते एक विदर्भ I S अकॅडमीचे सागर भस्मे म्हणून, तर त्यांचा मी एक आपला सहज यूट्यूबला व्हिडिओ बघितला, तर त्यात रिव्हर्स इंजिनिअरिंगचा प्रकार होता.
हं.
त्यांनी सांगितलं की ह्या पद्धतीने. मग मी क्वेश्चन पेपर घ्यायचं, प्रश्न वाचायचं. आता उदाहरण देतो तुम्हाला की डेक्कन सभेची स्थापना को कोणी केली, तर चार पर्याय आहेत, टिळक, आगरकर, गोखले आणि शाहू महाराज.
हं.
तर मी काय करायचं, हे चारही समाजसुधारक बुक घ्यायचं, ते सगळे प्रत्येक वेळेस वाचायचं.
हं.
प्रत्येक प्रश्नाला जर समाजसुधारक आले तर ते पूर्ण चार समाजसुधारक वाचायचे. ह्यामुळं काय झालं, माझा टार्गेटेड अभ्यास झाला, जेवढं वाचायला पाहिजे तेवढंच.
हं.
आणि आयोग पण बहुतांश वेळा जे सध्या किंवा मागच्या वेळेस आलेले आहेत त्यांनाच रिलेट करून पुढचे क्वेश्चन विचारत असतो. त्यामुळे माझा स्कोर वाढण्यासाठी जवळपास मला वाटतं दोन हजार बावीसला माझा मेन्सचा स्कोर होता चारशे एकोणपन्नास आणि ह्यावेळेस फर्स्ट कीनुसार माझा चारशे एक्क्याण्णव आला होता. नंतरून तो कमी झाला, परंतु एक जवळपास चाळीस ते बेचाळीस मार्कांची मला लीड भेटली त्यामुळं.
मग ह्या पद्धतीने जर अभ्यास केला तर मला वाटतं ते एक फायदेशीर आणि प्रभावी ठरतो.
नक्कीच शैक्षणिक प्रवास हा खडतर झालेलाच नक्की आहे. पुन्हा एकदा तुम्हाला एम एच मराठीकडून आणि अकोले तालुक्याच्या वतीनं पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. प्रतिनिधी Pradeep Kadam, M H Marathi, Akole, Ahilyanagar.